आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरील अप्पारावपेठ येथे चौथ्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या एका अल्पवयीन मुलीचा एका वीस वर्षीय तरुणाने विनयभंग केल्याची धक्कादायक व गंभीर घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आज शनिवार दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी इस्लापूर पोलीस ठाण्यात बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घडलेला प्रकार मुलीच्या वडिलांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीने इस्लापूर पोलीस ठाण्यात धाव घेऊन संपूर्ण घटना ठाणेदार उमेश भोसले यांना सांगितली. त्यानंतर पीडितेचे वडील यांच्या तक्रारीवरून गणेश राजन्ना बिरेली, वय वीस वर्ष, राहणार अप्पाराव पेठ या तरुणाविरुद्ध पॉक्सो कायद्याअंतर्गत विनयभंगाचा गुन्हा नोंदविण्यात आला. या घटनेची गंभीर दखल घेत इस्लापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतले आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले व पोलीस हवालदार राठोड, पोलीस कॉन्स्टेबल ओमप्रकाश डिडेवार व अरुण मडावी करीत आहेत. या घटनेमुळे अप्पाराव पेठ परिसरात खळबळ उडाली असून अल्पवयीन मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.